आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून तीन दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावर जात आहे. तिथल्या डेलावेअर इथं होणाऱ्या क्वाड देशांच्या परिषदेत ते सहभागी होतील. या दौऱ्यात ते विविध परदेशी अधिकाऱ्यांशी तसंच अमेरिकेतील भारतीय जनसमुदायाशी संवाद साधणार आहे. दिनांक चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी भाजपा नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्राचा दौरा करणार आहे, अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना दिली. शाह चोवीस तारखेला नागपूर आणि संभाजीनगर इथं तर पंचवीस तारखेला नाशिक आणि कोल्हापूर इथं भाजप कार्यकर्त्यांसोबत संवाद बैठका घेणार आहे. यातून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये निवडणूक विषयक दिशा स्पष्ट होईल, असं बावनकुळे म्हणाले. नवीन फौजदारी कायदे समजून घेऊन गुन्हेगारांना शिक्षा करण्याऐवजी गुन्हे रोखण्यावर भर देण्याचं आवाहन केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी आज केलं. भारतीय पोलीस सेवेतल्या अधिकाऱ्यांच्या पासिंग आऊट परेडमध्ये ते हैदराबादमधल्या सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमीत बोलत होते. तिरुपती इथल्या प्रसादाच्या लाडूंमध्ये प्राण्यांची चरबी असल्याचा मुद्दा गंभीर असल्याचं केंद्रीय अन्नमंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी हा मुद्दा उपस्थित केला असून प्रसादाच्या लाडूंसाठी तयार करण्यात आलेल्या तुपात प्राण्यांची चरबी आढळल्याची पुष्टी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाच्या प्रयोगशाळेनं दिली आहे. या प्रकरणाची सविस्तर चौकशी करून दोषींना शिक्षा झाली पाहिजे, असं जोशी म्हणाले. चंद्रपूरच्या आनंदवन सेवा प्रकल्पात राज्याच्या एमआयडीसीच्या सहकार्यानं कौशल्य विकास केंद्र उभारलं जाणार आहे. दिव्यांग युवक युवतींना कौशल्य विकसित करून उद्योगांशी जोडण्याच्या या प्रयत्नांची काल सुरुवात करण्यात आली. कुष्ठरोगी आणि दिव्यांग बांधवांच्या सेवेसाठी झटणाऱ्या महारोगी सेवा समितीनं यासाठी पुढाकार घेतला आहे. समितीच्या वतीनं समाजसेवी डॉक्टर विकास आमटे, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची भूमिपूजन सोहळ्याला विशेष उपस्थिती होती. नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी एअरफोर्स सेमिनरी हिल्स इथून एक पेड माँ के नाम या उपक्रमाची सुरुवात केली जाणार आहे. याप्रसंगी मनपा अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी प्रामुख्यानं उपस्थित असतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.